महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीचा यावेळेचा रणसंग्राम हा खूपच वेगळा असणार आहे. युती आणि आघाडी नव्याने तयार झाल्या असल्याने जागा वाटप कसे होणार हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा ठरतो. तो कशा रीतीने सोडवला जातो यावरती 2024ची लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचे निकाल हे पूर्णपणे अवलंबून असणार आहेत. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहताय सकाळ. लोकसभेच्या निवडणुकांना जेमतेम 100 दिवस उरले आहेत. महाराष्ट्रातला लोकसभा निवडणुकीचा यावेळेचा रणसंग्राम हा वेगळाच असणार आहे. दोन्हीकडे प्रमुख तीन पक्ष आहेत. युती आणि आघाडी नव्याने झाली असल्याने जागा वाटप कसे होणार हा नवा विषय आहे आणि सगळेच नवे असल्याने तो नव्यानेच सोडवावा लागणार आहे. सत्ताधारी युतीत मोदी या नावाभोवती सगळे केंद्रित झाले आहेत. शिंदे गटाचे किती खासदार यावेळी जिंकून येऊ शकतात याचे भाजपने काही अंदाज तयार केले असेल, ते सांगून तसे बदल करणे आवश्यक असल्याचेही सांगितले जाईल. ते बदल प्रत्यक्षात आणले जातील आणि शिंदे गट यथाशक्ती विरोध करून पाहिल, पण त्यामुळे फार काही पदरी पडेल असं तरी आत्ता म्हणता येणार नाही. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा एकच खासदार सध्या संसदेत आहे. प्रदेशाध्यक्ष असलेल्या खासदार सुनील तटकरे यांच्यासाठी रायगडची जागा सोडली जाऊ शकते. शिवाय काही जागा त्यांना लढवण्यास दिल्या जातील. मोदींना पंतप्रधान करणे हा एकमेव उद्देश असल्याचे आणि महाशक्तीच्या ताकदीचे नव्या मित्रांना पुरेपूर खात्री असल्याने जी काही खळबळ होईल ते पाहणं खरं तर विशेष ठरणार आहे. पण दोन्हीकडे नवा एक एक भिडू येण्याची चिन्ह दिसत आहेत. तर महायुतीशी मनसेची मंडळी चर्चा करून गेली आहेत आणि आता महाआघाडीला वंचित बहुजन आघाडी आपल्या समेत यावी वाटते. तर मनसेला तुलनेने सध्या छोटा पक्ष झालाय, तर वंचित बहुजन आघाडीला अजूनही मोठा पक्ष समजले जात आहे. तर काँग्रेस सध्या सर्वाधिक आमदार असलेला विरोधातला पक्ष आहे, पण हा पक्ष धक्क्यात आहे. नांदेड आणि हिंगोली या दोन लोकसभा मतदारसंघावरती पगडा असलेले अशोक चव्हाण बाहेर पडून भाजपवासी झाले आहेत आणि महाविकास आघाडीत कोणाचीच तयारी दिसत नसल्याचे राजकीय भविष्य सुस्थिर करायला आणि आपला मोदी मार्ग स्वीकारल्याचे त्यांनी सांगूनही टाकले आहे. भूतकाळातील प्रकरणांचा सोयीने वापर करून यंत्रणा दबाव टाकतायत. गुन्हेगार ठरवले जाण्याऐवजी मग तो नेता भाजपचा उमेदवार ठरतो. हा आत्ता अंगवळणी पडलेला प्रकार आहे. पण त्यावर जर तोडगा काढता येत नसेल तर जनतेने कुठला पर्याय निवडायचा? सध्या अगदी खालच्या स्तरावरती प्रचार सुरू झाला आहे. व्यक्तिगत उणीधुनी काढली जात आहे, जागोजागी राडे सुरू आहेत. कार्यकर्ते तुमचा कचरा करतील असा श्राप मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना दिला आहे. तर आता उद्धव ठाकरे या भाषेला कसे उत्तर देतात तेवढे बघायचे आहे. त्यांना ते निवडणुकीच्या मैदानात प्रत्यक्ष कामगिरीने उत्तर द्यावे हे पण तेवढंच खरं आहे. अशोक चव्हाण दोनदा मुख्यमंत्री झाले, नेमक्या कोणत्या कारणाने त्यांनी पक्ष बदलला हे अजूनही स्पष्ट नाही. पण भाजपने दबाव टाकला म्हणून की अन्य कारणाने ते सांगता येणे हे अवघड आहे. जे काही काँग्रेसने दिले ते सगळे भूतकाळात जमा करून बाहेर पडले आहेत. तर प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंवरती अप्रत्यक्ष आक्षेपही घेत आहेत. तर गावागावात प्रवास करणाऱ्या भाजपच्या प्रचार मोहिमेला धडाकेबाज सुरुवात देखील झाली, पण काँग्रेसमध्ये काहीच हालचाली नाहीत असा त्यांचा आक्षेप आहे. तर मराठा समाजातील हा नेता आपल्याकडे घेऊन भाजपने एक वेगळीच खेळी खेळली आहे. तर 2 फेब्रुवारीच्या जागा वाटप बैठकीनंतर पुढे काहीही घडले नाही. उठता बसता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपचे नेते काँग्रेसला नावं ठेवत सुटले आहेत.
ही टीका काँग्रेसलाच मोठे करते की काय असा प्रश्न पडतो. दिल्लीत भाजप कार्यकर्त्यांना निवडणूक सज्ज करताना मोदी शहांनी महाराष्ट्रातल्या नेत्यांवरती चांगलेच तोंडसुख घेतले. भाजपचे अधिवेशन होते लोकसभेच्या लढाईला सामोरे जाणाऱ्या पक्ष संघटनेला सज्ज करण्यासाठी, त्यासाठी लक्ष ठरवले गेले. काँग्रेसला आणि महाराष्ट्रातील ज्या दोन पक्षात फूट पडली आहे त्यांनी दोन्ही पक्षांच्या प्रमुखांना म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना अश्वमेधाचा घोडा सोडलेल्या भाजपने अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आहे. आता तीन पक्षांनी एकत्र येऊन भाजपला उत्तर देण्याची वेळ आहे. हे उत्तर कसे असेल यावरती महाराष्ट्राचा राजकीय कौल अवलंबून आहेच. शिवाय मोदींचे 400 पारचे स्वप्नही. मोदी सत्तेत परत येणार असा निष्कर्ष काढणाऱ्या सर्वेक्षण चाचण्या महाराष्ट्रात तीन पक्षांच्या महायुतीमागे निर्णायक बहुमत आहे हे मान्य करायला तरी तयार नाहीयेत. तर उद्धव ठाकरे संकटातही संधी शोधत गावोगावी फिरत आहेत. खासदार आमदारांना त्यांची भेट शक्य नसल्याची टीका होत असे, पण आता त्यांच्या घरी उद्धव ठाकरे जातीने हजेरी लावत आहेत, संपर्क सभाही घेत आहेत, शरद पवारही कार्यक्रम घेत आहेत, प्रचंड फिरतायत. काँग्रेसने लोणावळ्यात चिंतन शिबिर घेतले. या शिबिरीला तब्बल 7 आमदारांनी दांडी मारली. सगळ्याच कार्यक्रमांना सगळे आमदार हजर राहतील असे काही नाही. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावरती माजी मुख्यमंत्री पक्ष त्यागून गेले असताना आमदारांची गैरहजेरी भुवया उंचवणारी नक्की आहे. त्याबाबत आता प्रदेशाध्यक्ष नाना पटोले कारणे दाखवा नोटीस बजावणार आहेत. हे सगळं आवश्यक आहेच, पण महाविकास आघाडीतील तीन पक्ष जागा वाटप कसे करणार, वंचितला समवेत घेणार काय याचे उत्तर देता येत नाही. अशी स्थिती असताना 10 दिवसात भाजप उमेदवार याद्या जाहीर करेल, पण महाविकास आघाडी अद्यापही चर्चाच करत आहे. एकूणच ही आहे सध्या महाविकास आघाडी आणि महायुतीतील जागा वाटपाची परिस्थिती. याबाबत तुम्हाला काय वाटतं? 2024च्या लोकसभा आणि विधानसभेला महाराष्ट्राची जनता कोणाला कौल देईल? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.